नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या एक मेच्या भागात आपण पाहणार आहात. पारू किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यातच तिथं गणी येतो आणि म्हणू लागतो, काय गं तायडे, आजच तुला डिस्चार्ज मिळाला आहे आणि आज लगेच तू कामावर हजर झालीस होय, आणि ह्या काय या संध्याकाळच्या गोळ्या ह्या कोण खायच्या, इसरलीस का नाही, असं म्हणून तो तिला गोळ्या खायला लावतो. गोळ्या खाऊन झाल्यावर म्हणतो, काय आता भावाला जरा चहा बी देणार का तसंच जाऊ? तशी पारू म्हणते, होय रे, आत्ता माझी काळजी करत होतास आणि आत्ता लगेच कामाला लावतोस होय मला, आणि ही काही चहा प्यायची वेळ आहे होय? तेवढ्यातच एक वर्कर आहे, त्यांनी सांगते, पारू आदित्य सर स्विमिंग पूलजवळ बसलेत, त्यांना कॉफी पाहिजे. पारू म्हणते, ठीक आहे, लगेच देते. तसा गणी म्हणतो, काय गं आत्ता मला म्हणली चहा प्यायची वेळ आहे का आणि त्यासनी बरं कॉफी द्यायला लागलीस, आणि काय गं सारखं आदित्य सर आदित्य सर म्हणतेस? तशी पारू म्हणते, गणी तसं म्हणू नको, ते कधी मला आधी काम सांगत नाहीत, कधीतरीच सांगतात, आणि ते कामात आहेत, काम करताना त्यांना कॉफी लागते, म्हणजे कशी तरतरी येते ना म्हणून. इकडे हरीश आणि आदित्य काजळच्या प्रोडक्ट संदर्भात बोलत बसलेले असतात. तेवढ्यातच तिथं पारू येते. त्याचा हरीश म्हणतो, कशी आहेस पारू, बरी आहेस ना? काय घाबरवलं होतंस माहिती आहे तू, अगं सगळी अरेंजमेंट झाली होती, फक्त तुझा रक्तगट वगळता. काय दुर्मिळ रक्तगट आहे ग तुझा, पण तुला आत्ता असं बघून आहे ना खूप छान वाटते. पारू म्हणते पारू म्हणते दोन मिनटं थांबा, मी तुमच्यासाठी कॉफी आणते. तसं तो म्हणतो, नाही नाही अगं मी निघतोच आहे. आता तो गेल्यावर आदित्य म्हणतो, पारू दामिनी काकू आज जे काय बोलल्या ना ते विसरून जा हां, असं म्हणून तो विचार करू लागतो. पारू म्हणते, कसला विचार करताय? तसा आदित्य सांगतो, अगं आपल्या का काजळच्या ना प्रोडक्टसाठी मला लोगो मिळत नाही आहे. पारू म्हणते, मिळेल, लवकरच मिळेल, असं म्हणत दोघंही जाऊ लागतात. तेवढ्यात त्यांची टक्कर होते. तसा साईडला बसलेला गणी अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतो. आता पारू त्याच्याजवळ येते आणि म्हणते, असं का म्हणलास? गणी म्हणतो, अगं मी पिक्चरमध्ये बघितलेलं असंच म्हणतात. पारू म्हणते, आगाऊपणानं बोलत जाऊ नको, बापाला नाव सांगू का? तसा गणी म्हणतो, गप, तू काय नाव सांगतेस, मी तुझा चहा मागितला तर मला दिला नाहीस आणि त्यासनी बरं कॉपी दिलीस. पारू म्हणते, अरे ते मालक आहेत आपले, ते मोठे आहेत, तू बारका आहेस, गप. हे सगळं दामिनी बघत असते. आता ती मनात म्हणते, पारू तुला या घरातनं बाहेर काढण्यासाठी दुसरा मार्ग मला मिळालाय, ऑल the best. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य हरीशला फोन करतो आणि विचारतो, अरे काजळाच्या प्रोडक्टसाठीचे काही आयडिया मिळाल्या का? तसा तो म्हणतो, अरे मी सिलेक्टेड एजन्सीकडून एक हजारभर फोटो घेतलेले आहेत मागून मॉडेल्सचे, त्यातले मी तुला स सिलेक्ट करून शॉर्ट आउट करून दाखवतो. तसा आदित्यही म्हणतो, हो ठीक आहे चालेल, ते सगळे एकत्र कर आणि मला त्याची हार्ड कॉपी पण पाठव. तसं हरीश त्या कामाच्या तयारीला लागतो. तेवढ्यातच तिथं दिशा येते.
आणि म्हणते काय काम चाललंय? हरीश सांगतो का काजळाच्या प्रोडक्टसाठी लोगो शोधायचा चाललाय, त्यासाठी आम्ही सुंदर डोळे शोधतोय. दिशा म्हणते अरे मग तुला टेन्शन घ्यायची गरजच नाही, हा घे पेनड्राईव्ह, यामध्ये माझे फोटो आहेत. अरे म्हणजे माणसं मला सांगत असतात की तुझे डोळे खूपच छान आहेत, बघ तूही. आता तो म्हणतो ठीक आहे मी यातले काही फोटो घेतो, पण फायनल सिलेक्शन हे आदित्य सर आणि अहिल्या मॅडमच करतील. हं. दिशा म्हणते नो प्रॉब्लेम, मला माहिती आहे ते मला सिलेक्ट करतील, हे पण तू सांगू नको हं की माझे फोटो आहेत म्हणून ते. इकडे गणी वैजूला घेऊन बसलेला असतो आणि पारूला सांगतो, अगं दिदे ही कनी जरा शांत शांतच वाटायला लागल्या. तशी पारू तिला जवळ घेते आणि म्हणते काय झालं ग वैजू, मी दवाखान्यात होते म्हणून तू रुसलेस काय माझ्यावर, पण मी आता आली आहे ना. तसा गणी म्हणतो अगं बहुतेक काय कनी तुझं लग्न मोडलंय म्हणून ती रुसली असेल. तशी पारू म्हणते गप्पे काय पण बोलतो आपलं, वैजू तू आता काय काळजी करू नको, आता मी तुझ्यासोबतच असणार आहे. आता ती वैजूला गणीकडे देते आणि परत परत कामावर जाते. इकडं दामिनी नवऱ्याला सांगते आपल्या घरात आहे ना काहीतरी गडबड सुरू आहे. तसा विचारतो तो की काय गडबड सुरू आहे. तशी ती सांगते मी सांगितलं ना तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तसा तो म्हणतो चालेल सांग मला. तशी ती हळूच सांगते आदित्य ना प्रेमात पडलाय. आता मात्र तिचा नवरा तिला ताप आलाय का बघू लागतो आणि म्हणतो ताप तर आलेला नाही, माशी का बरळतीयस? तशी दामिनी चिडून म्हणते अहो चेष्टा नका ना करू, अहो आदित्य त्या मोलकरीण पारूच्या प्रेमात पडलाय. तो म्हणतो ही गोष्ट मला सांगितलीस ठीक आहे, वहिनींसमोर बोलू नको, नाहीतर यावेळी तुला माफी नाही मिळणार. दामिनी म्हणते अहो मी खूप दिवसापासून ऑब्झर्व करतेय, ते साप चावलं तेव्हा पण एका फालतू नोकराणीसाठी एवढं कोण काय करतं का? तसा तो तिच्यावर चिडतो आणि म्हणतो बास कर, प्रत्येक गोष्टीकडे तुला निगेटिव्ह दृष्टीनं बघायची सवय लागली आहे, आता तुझ्यामुळं आपल्या घरातलं वातावरण बिघडलेलं मला चालणार नाही. आणि मी पण ऑब्झर्व केले ग, तू आणि ती दिशा का त्या पारूच्या मागं लागलाय? पारू एक चांगली मुलगी आहे. आणि राहिला आदित्यचा विषय, वहिनी आदित्यसाठी मुलगी बघतायत आणि तू जर का अशी अफवा पसरवलीस तर वहिनी तुला डायरेक्ट गावाकडचं तिकीट काढून देतील बरं का. इकडे आदित्य आणि अहिल्या बोलत असतात, तेवढ्यातच पारू तिथं श्रीकांतच्या मागून येते आणि त्यांना म्हणू लागते काय हो श्रीकांत सर, ही तुमची औषधं तुम्ही नाश्त्याच्या टेबलवरच विसरून आलेला, औषधं विसरायची नसतात, ती वेळेवर खाण्यासाठी असतात. आता श्रीकांत म्हणतो काय ग तुझ्या देवी आईने घेतलीत का औषधं? तशी पारू मा तशी पारू म्हणू लागते देवी आई कधीही काहीही विसरत नाहीत, त्या वेळेच्या पक्क्या आहेत.
हे सगळं अहिल्या आणि आदित्य पारूच्या मागे उभे राहून ऐकत असतात, पण हे पारूला माहीत नसतं. आता तेवढ्यातच आदित्य पारूला मागून हाक मारतो आणि म्हणतो, तू माझ्या बाबांना ओरडतीयस? आता पारू त्या दोघांना मागं पाहून दचकतेच. पारूला काय करू आणि कुठं पळू कळ कळत नाही. तशी ती पटकन ट्रे तिथं टेबलवर ठेवते आणि पळून जाते. सगळेजण हसू लागतात. आता अहिल्या रागून परत श्रीकांतला औषधं देऊ लागते. श्रीकांत म्हणतो, अगं ती माझ्यावर ओरडली तेव्हा तू काय बोलली नाहीस? अहिल्या म्हणते, जे काम मी करायला पाहिजे होतं ना ते तिनं केलं, म्हणून मी तिला ओरडले नाही. खा पटकन औषधं. असं म्हणून अहिल्या आणि आदित्य कॉन्फरन्सला जातात. इकडे पारू किचनमध्ये काम करत असते तरी तिला वैजूची काळजी वाटत असते. तशी सावित्री आत्या म्हणते, काय झालं? तशी पारू सांगू लागते, वैजू मी ना चार दिवस नव्हते तेव्हापासनं ती माझ्या तोंडाकडंच बघणं झाल्या, नाराज नाराज राहायला लागल्या. मुकाची वय हो, तिला काय सांगता येत नाही, म्हणून मला तिची काळजी वाटत्या. आणि जन्मल्यापासनं ती माझ्याच जवळ आहे ना. आत्या विचारतात, पण गणी आहे ना तिच्याजवळ, मग नको ग काळजी करूस. बरं हे घे, मी तुला चहा बनवून देते, हा नेऊन कॉन्फरन्स हॉलमध्ये दे. पारू विचारते, देवी आई आहेत का तिथं? ती म्हणते, हो अगं सगळेच जण आहेत. पारू म्हणते, मग मी काय आत्ता तिथं जाणार नाही, मी आत्ताच देवी आईंसमोर श्रीकांत सरांना रागवले, जरा मोठ्याच आवाजात बोलले त्यांच्याशी. अहो औषधच घेत नव्हते वेळेवर, म्हणून मी त्यांना हक्कानं ओरडले. तशी आत्या म्हणू लागते, धाडसच केलंच बाई पोरी, आमच्यात कुणाच्यात एवढं धाडस नाही, पण तुझा निरागसपणा ते समजून घेतील. तेवढ्यातच तिथं दामिनी येते आणि म्हणते, मला कळत नाहीये वहिनी तुला इतकं का सहन करतायत. आयुष्यात जेवढ्या वहिनीनी चुका केल्या नसतील ना तेवढ्या तू या बंगल्यात आल्यापासून केल्यास, पण तरीही तू इथं टिकून आहेस. पण सोड, जास्त दिवस तू इथं टिकणार नाहीयेस. चल काम करायला घे आणि चहा घेऊन पटकन कॉन्फरन्स रूममध्ये ये. पारू म्हणते, मी बनवून पाठवते. दामिनी परत पलटते आणि म्हणते, काय समजतेस ग तू स्वतःला महाराणी, की हाताला मेहंदी लागली आहे तुझ्या? आत्ताच्या आत्ता चहा घेऊन कॉन्फरन्स हॉलमध्ये यायचं, ही माझी ऑर्डर आहे. आणि प्रेक्षक हो, आजचा भाग आपला इथंच संपला आहे. या मालिकेच्या अशाच अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.